Maharashtra Bhushan डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने पर्यावरणाचे रक्षण संवर्धनासाठी पद्मश्री सन्मानित महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीच्या माध्यमातून सामाजिक व पर्यावरण पूरक असे विविध उपक्रम जिल्हाभर, राज्यभर व देशभर राबवले जातात. स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा विविध प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. यालाच अनुसरून kolhapur जिल्ह्यातील कागल पंचतारांकित MIDCमध्ये अंतर्गत रस्त्यामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला 3000च्या वर वृक्षांची लागवड करण्यात आली आणि त्याचे संवर्धन करण्यात आले. त्यासाठी kolhapur जिल्ह्यातील श्री सदस्यांनी सहभाग घेतला. आज MIDCमध्ये जाण्याचा योग आला आणि त्यावेळी लावलेल्या झाडांच्याकडे पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं. झाडाखाली थांबलेले लोक पाहिल्यानंतर लावलेल्या झाडांचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. वृक्षारोपण करून विश्वसेवा, राष्ट्रसेवा, मानवजातीची आंशिक सेवा करून सृष्टीच्या ऋणातून आंशिक मुक्तता मिळवण्यासाठी वृक्ष लागवड महत्त्वाची आहे आणि हे कार्य प्रतिष्ठानाच्या मार्फत सर्वत्र अविरत चालू आहे. आता ज्योतिबा डोंगर येथेही वृक्ष संवर्धनाचं काम अगदी जोरात चालू आहे.